नमस्कार, मी रामेश्वर थोरात आणि आपण पाहत आहात time T R N YouTube channel.
नाग हा शब्द संस्कृत आणि पाली आहे. संस्कृतमध्ये सापाला नाग, सर्प म्हणतात. शब्द इंग्रजी स्नेक सह जर्मनिक, प्रोटोइंडोयुरोपीय भाषा प्रोटोआई.
तर मित्रांनो, आता आपण मराठवाडा आणि विदर्भ या दोन्हीच्या धुरावर आलेलो आहोत, म्हणजे पेनगंगा नदीच्या काठावर. तर पेनगंगा नदीचा काठ म्हणजे हा एक मराठवाडा आणि विदर्भ यांच्याशी जोडलेली एक धुरा आहे आणि त्याच तीरावर आम्ही पेनगंगा नदीच्या आलेलो आहोत. तर या पेनगंगा नदीच्या तीरावर एक नागोबा म्हणजेच महादेवाची एक पिंड आणि मूर्ती आहे. तर या ठिकाणी nagpanchami आणि सोमवारी या ठिकाणी बरेच भाविक भक्त इथं दर्शनाला येतात आणि एक निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी असल्यामुळं विदर्भातून येणारे काही प्रवासी आणि मराठवाड्यातून पण काही विदर्भात जाणारे प्रवासी जे या ठिकाणी वेळ भेटल्यास येऊन इथं थोडी विश्रांती घेतात आणि खूप छान ठिकाण आहे. लोकांनाही म्हणजे एक आनंद देणारं ठिकाण आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी एक भेट म्हणून दिली आणि ही तुम्हाला ठिकाण स्मरणात राहावं यासाठी या ठिकाणी या ठिकाणचा एक क्षण या ठिकाणी टिपण्यात येत आहे. तरी आपण कधीही उंबरखेड ते हदगाव या ठिकाणावर जर येत असाल आणि या ठिकाणाहून जर या रोडनं हवेनं जात असाल तर इथं साईडलाच एक पेनगंगा, ज्या मराठवाडा आणि विदर्भ ह्याची जे बाँड्री आहे त्याच बाँड्रीवर एक महादेवाची मूर्ती आहे. खूप छान येथे या ठिकाणी रम्य वातावरण आहे. मी तुम्हाला पेनगंगा नदीचेही ठिकाण दाखवणार आहे की पेनगंगा नदी या ठिकाणून गेलेली. आणि महत्त्वाची भूमिका म्हणजे की खरेखर या ठिकाणी बघण्यासारखं सुंदर असं रम्य वातावरण आहे. तर आपण या सर्व रम्य वातावरणाचं एक निरीक्षण करूया.
पौराणिक सर्पनाग वंश बहुतेक वेळा हिंदू, जैन, बौद्ध चित्रात आढळते. नाग शक्तिशाली, भव्य, आश्चर्यकारक आणि गर्विष्ठ असे वर्णन केले आहे, जे त्यांचे भौतिक स्वरूप मानले जाऊ शकते. एकतर मानव, आंशिक मानवी सर्प किंवा संपूर्ण सर्प असते. त्यांचे निवास नागलोक वा पातालमध्ये आहे. भूमिगत रत्ने, सोने आणि इतर नागलोक किंवा पाताललोक नावाच्या पृथ्वीवरील खजिनांनी भरलेले आहे. नद्या, तलाव, समुद्र आणि विहिरींसह पाण्याचे प्राण्यांसह ते बऱ्याचदा संबंधित असतात आणि ते खजिनाचे रक्षक असतात. त्यांच्या सामर्थ्याने आणि विषाने त्यांना मानवांसाठी संभाव्य धोकादायक बनविले. तथापि त्यांनी अनेकदा हिंदू पौराणिक कथांमध्ये नायक भूमिका साकारल्या, जसे समुद्र मंथन पुराणकथांमध्ये वासुकी नागराज, जो शिवच्या गळ्यावर असतो, तो समुद्र मंथनासाठी दोर बनला. त्यांचे शत्रू म्हणजे गरुड देवता आहे. पौराणिक अनेक हिंदू धर्मातील नागाचे उल्लेख भागवत पुराण, ब्रह्मांड पुराण, मत्स्य पुराण, विष्णू पुराण, शिव पुराण आहे. कद्रू एक हजार तेजस्वी नागमाता, दक्ष प्रजापतीची मुलगी, महर्षी कश्यप यांची पत्नी.
एकदा महर्षी कश्यप म्हणाले, तुला जे पाहिजे ते वर माग. कद्रूने एक हजार तेजस्वी नागपुत्रांच्या रूपात वर मागितला. महाभारत आदिपर्व. नागमाता पत्नी कद्रूने त्यांना अनंत, वासुकी, कंबल, कर्कोटक, पद्म, महापद्म, शंख, कुलिक आणि अपराजित असे अनेक नागपुत्रांना जन्म दिले. कश्यपच्या या सर्व पुत्रांना नाग म्हणले जाते. त्याचे मुलगे नातवंडे अतिशय क्रूर आणि विषारी होते. नागदेवता संस्कृत नागदेवता हिंदू, बौद्ध आणि जैन धर्मात दैवी आणि आसुरी प्रकारचे नाग असतात. अर्ध मानवी अर्ध सापाची शरीर असते आणि अधूनमधून मानवी रूप धारण करू शकतो. मादी नागाला नागी, नागिन किंवा नागिनी म्हणतात. देवनागरीत नागराज, नागांचा राजा. अनेक दक्षिण आशियाई आणि दक्षिण पूर्व आशियाई संस्कृतींच्या पौराणिक परंपरेत ते सामान्य आहेत आणि त्यांना सांस्कृतिक महत्त्व आहे.
हा एक पूल आहे जे मराठवाडा आणि विदर्भाशी जोडलेला आहे. पहिला जो पूल होता तो तोडला गेलेला आहे आणि हा नवीन पूल तयार करण्यात आलेला आहे. या ठिकाणी जे पहिला पूल होता ते या पुलाच्या खाली पूल दिसत आहे एक, म्हणजे तो जुना पूल आहे आणि त्यावरून जेव्हा पावसाळ्यामध्ये या नदीला भरती यायची तेव्हा पूर आल्याच्या नंतर ते सर्व वाहनं आणि इथून येणारा जाणारा सर्व प्रवासी ठप्प व्हायचे, वाहन येण्या जाण्यासाठी रस्ता बंद व्हायचा, म्हणून हा दुसरा पूल बनविण्यात आलेला आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळविण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा.